Hi guys, welcome to Yours-Anjali Vlog. तर हा व्लॉग मी बनवत आहे स्पेशली माझ्या मिस्टरांसाठी. तर उद्या त्यांचा वाढदिवस आहे. म्हटलं तर आता बारा वाजायला चार मिनटंच आहे, त्यामुळे मी इतका हळू बेडरूममध्ये येऊन बनवत आहे, कारण त्यांनी हॉलमध्ये झोपून आहे. तर त्यांना विश करायचं आहे मला बारा वाजता. आणि मुलं पण त्यांच्यासाठी बघू शकता ड्रॉइंग करत आहे हा लड्डू, आणि ही काय करत आहे का मम्मा पण काहीतरी करत आहे. पण मी सर्वात फर्स्ट जाऊन पहिले जाऊन त्यांना विश करून चॉकलेट चारणार आणि विश करणार. आणि तुम्ही पण बघा नक्की आणि don't miss, please miss नका करू. त्यांना उठवते, त्यांनी आता त्यांनी खूप गाढ झोपेत आहे. तर चला, कसं आम्ही प्लॅन केले हे सर्व तुम्हाला दाखवत. ठीक आहे, मी आता जाते. एक तुम्ही पण लवकर या, मी जाते. प्लॅन पोपट झाला, त्यांनी वॉशरूमसाठी उठले, बारा वाजले आणि परत जाऊन झोपतात ना, तेव्हा मी त्यांना चॉकलेट घेऊन जाणार आणि विश करणार. त्यांना माहीत नाही. मी फ्रीजपाशी गेले, फ्रीजचा डोर काढले आणि चॉकलेट काढली. त्या फ्रीजच्या आवाजाने उठले, बाहेर गेले. कंटिन्यू करते. खूप फन्नी वाटत आहे आम्हाला, आम्ही तर तिघे मस्त हसत आहे. अरे आले रे लड्डू. पप्पा, happy birthday, first wish. तर गाईस, मी फर्स्ट विश केलेली आहे. चला उठा उठा बसा. लड्डू मामू फास्ट काम फास्ट या. कसं वाटलं?
छान वाटलं.
बर्थडे विश मीच पहिले केली.
Thank you.
आता मुलं काहीतरी गिफ्ट घेऊन येते सध्या. थोडंसं मग काय झालं तर ऑइली <laughs> यांनी पण तेल लावतात झोपताना. आणि मी आज खूप दिवसानंतर म्हणतात मी तेल जास्त काही लावत नाही, मी पण केसाला तेल लावले आणि फर्स्ट विश मीच केली गाईस. तर आता मी तुम्हाला सांगितले ना चॉकलेट, त्यांना माहीत नाही, पण आम्ही गेले होते डीमार्टमध्ये, पण चॉकलेट जास्त मीच खाते. त्यांना वाटलं असणार ही खाण्यासाठी घेते, पण मी नाही खाल्ली, कारण खात खाल्ली तर आम्ही सर्वजण खाते. आता हे चॉकलेट आता यांना मी चारते.
पुन्हा परत.
शिंक सर्दी, थोडंही वातावरण थंड, इकडे कंटिन्यू पाऊस येत आहे ना, त्यामुळे वे शिंका येत आहे त्यांना. लड्डू मामू आ जाओ. तर या ओपन करून द्या, कारण मी आता कॅमेरा हँडल करत आहे ना, मी ओपन करू शकत नाही. तर मम्मू लड्डू लवकर या. माझे केस सर्व गळत आहे गाईस, बघा. जाऊ द्या, कारण यांचा बड्डे आहे, बर्थडे व्लॉग आहे ना, हे सर्व सांगायचं नसतं यात. वाव, ओपन करा ना. ए मम्मू लड्डू, बारा वाजले बरोबर, दोन मिनिट होत आहे, कारण बरोबर बारा वाजता यांनी बाहेर वॉशरूमला गेले होते आणि एक मिनिटात पुन्हा इकडे आले. आम्ही इकडून इकडे आले, एक मिनिट म्हणतात दोन मिनिट झाले, आता तीन म्हटलं बारा वाजून तीन मिनिट होत आहे. तर बघा डेअरी मिल्क चॉकलेट. आता यांना मी बर्थडे विश करायचं पुन्हा एकदा. आणि ए मम लड्डू कॅमेरा हँडल कर.
Yes.
Finally Laddu आलेला आहे. लड्डू आता तू कॅमेरा कॅमेरा मॅन बन आणि मी okay.
Okay, done done done.
आता चॉकलेट फर्स्ट यांना, नंतर आम्हीच खाते. यांनी यांना आवडत नाही, गोड आवडत नाही, नंतर आमचीच मजा आहे. Happy birthday Laddu. Wow, flavour मस्त आहे या चॉकलेटचा.
Happy birthday papa.
Thank you Laddu.
Mummy and Russians. Laddu Laddu काहीतरी गिफ्ट आणत आहे पप्पासाठी.
Happy birthday papa. Happy birthday.
पप्पासाठी लड्डूने ड्रॉइंग काढलेलं आहे, तुम्हाला मी दाखवली ना अर्धा.
आमचा लड्डू कसा बदमाश आहे हा. हम्म.
लड्डू बदमाश आहे म्हटलं तर खूप, म्हटलं तर चंगड कामं करतो तो, ऐकत नाही, खूप विचविच काय म्हणतात का, तो ऐकत नाही, काही एक कार्टून कामं करत राहते.
हम्म. ऐकत नाही. हम्म. हम्म. हम्म.
पण त्याच्या पप्पाचा लाडपा, रागामध्ये मारले त्याला, म्हटलं एकच मारले गालावर, पण
हम्म. हम्म. दुखत आहे ना?
वाईट वाटलं.
कुठे होते लड्डू?
अरे लड्डू तर रडत आहे पप्पाच्या बड्डेच्या दिवशी.
हम्म.
अरे रे रे, लड्डू लवकर इमोशनल होऊन जातं.
हम्म.
चॉकलेट चार पप्पाला.
हम्म.
बर्थडेचे पप्पाचा बर्थडे आहे, रडू रडत आहे. अरे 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 रे, असं नाही रडायचं, छान विश करायचं पप्पाला. हम्म लड्डू हे दे ना.
दिला दिला.
I love you papa and mummy. <laughs> But माझा बर्थडे नाही आहे. <laughs> हॅपी बर्थडे पप्पा, I love papa and mummy, happy birthday, happy birthday लिहिलेलं आहे लड्डूने. <laughs> पकड लड्डू, कारण वेळेवरचं आहे, कारण आम्ही इथे कुठे जाऊ शकत नाही, कारण राजाला राहिले असते ना आम्ही छान प्लॅन केले असते, यांना माहीत अस यांना कळायलाही नसता. पण काय करता, इकडे आल्यामुळे प्लॅन काही करू शकलो नाही. मम्मू ये ना.
मस्त नाही करायचं हं?
बघा मुलांना मारू द्या, शिवा देऊ द्या, नंतर आपल्याला जीव दुखतं. मुलांना असं वाटतं मम्मी रागवत आहे, पप्पा रागवत आहे म्हणून, असं काही नसतं. आणि लड्डू काय केला, <laughs> कैची आणला आणि मी तेल आजच घेऊन आणलेली होती आणि त्याला म्हटली की साडी पिन आण, त्या जे म्हटलं तर तेलाचा डब्बा आहे त्याला होल करायचा आहे, साडी पिन आण म्हटलं. तो काय केलं, कैची आणून तो स्वतःच काढून ते पूर्ण तेल सांडवला होता. म्हटलं पूर्ण नाही, पुष्कळ तेल सांडल्यानंतरच मी असं चिप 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 मी एवढं लावत नाही, थोडंसंच असं लावते लाईटली. त्याच्यामुळे मला नाही का पूर्ण हे केसाला आहे ते परशीवर पडलं तर ते परशीला माझे केस आणि पूर्ण पुसून पुसून केसायला लावले. तुम्हाला खोटं वाटणार पण लड्डूला त्यामुळेच एक गालावर मारले होते यांनी. कशाला असे काम करते, कारण त्याच्या हाताला वगैरे लागून गेलं, तेल सांडलं काही नाही, पण त्याच्या हाताला काही कैची लागून गेलं, तो कसं शाळेत जातं, त्याला लिवायचं राहतं, ते कसं त्याच्यामुळे यांनी लड्डूला रागावले होते. लड्डूला कोणत्याही कोणत्याही विषयामध्ये त्यांनी कधी कमी पडू देत नाही. मम्मू ये ना, कारण झोपायचं आहे बाई, उद्या पप्पाचा बर्थडे आहे, काहीतरी स्पेशल बनवायला पाहिजे आहे का नाही? उद्या पप्पासाठी काय बनवायचं? हम्म लड्डू आलू पोहा नाश्ता होते ते. हम्म उद्या आम्ही फिरायला जाणार.
उद्या फिरायला जाऊ आपण. हं?
व्लॉग नक्की हे तर सकाळी टाकते, कारण उद्या बर्थडे आहे ना, उद्या सकाळी पोस्ट टाकून देते मी, कारण टाइम तुम्हाला दाखवते मी, तुम्हाला खोटं वाटणार.
हं.
हे बघा
बंद.
मम्मू आलेली आहे गाईस. मम्मू
काहीच नाही. हॅपी बर्थडे पप्पा.
Happy birthday, thank you.
<laughs> Happy birthday पप्पा म्हणतात, हॅपी बर्थडे मम्मूला रिटर्न सांगते.
Same to you.
काय आण काय आणले दाखव. काय आणलं मम्मूने मला दाखवा इकडे.
हम्म.
I love you my lovely father, twenty seven July birthday. I love you my lovely father, happy birthday lovely papa, my very very lovely father.
हम्म.
I love you papa, papa happy birthday. I am
Mamma.
Mammu Mammu my speech complete. <laughs> मम्मूही खूप छान लिहून आणलेले बघा. माझे मुलं असे त्यांना दिलेले आहे आणि मी काही देऊ शकत नाही, त्यामुळे मी चॉकलेट दिली आहे.
हम्म.
चला पप्पा खुश.
पप्पाच्या
हा.
पप्पाला वाटलं का विश करतो म्हणून
बर्थडेला
हम्म.
आम्ही?
हा.
आ वाटलं का आम्ही विश करते म्हणून?
हम्म? मला झोप लागली होती. <laughs> झोपलो होतो.
<laughs>
वॉशरूमसाठी सरप्राईजच दिला.
यांनी काय केलं, आम्ही तिकडे जाऊन व्लॉग बनवत होते मी बेडरूममध्ये.
हम्म.
अचानक नाही की मी फ्रीजकडे आली, फ्रीज काढायचं आहे. फ्रीजचं जे जे काय म्हणतं डीप फ्रीज राहते ना, ते बर्फ झाल्यामुळे त्या त्याचं जे काढत होते मी डोर, तर त्याच्यामुळे तो आवाज आला, कारण मला चॉकलेट काढायसाठी.
हॅपी बर्थडे पप्पा.
आणि एकदम यांनी उठले आणि म्हणते मी बाथरूमला जातो म्हणते, मला पण जायचं. यांना वाटलं आम्ही जाव जा जात आहे म्हणून, पण मी मम्मू जाऊनच आले अगोदर. लड्डू तर गेला नाही, मग यांनी जाऊन आले, कारण पुन्हा रात्री उठायला भीती वाटते, कारण बाहेर इथे बाथरूम आहे त्यामुळे. तर यांनी उठल्याबरोबर आम्ही घाबरून गेलो, अरे कुठे शिवा देतात यावर, कारण यांनी शिवा देतात आम्हाला, तुम्हाला झोप नाहीत काही नाही, मस्त झोपून राहता, मग उठत नाही उशिरापर्यंत, मग झोपून राहता. आम्ही उशिरा झोपले तर तसंही आम्हाला काहीच नाही म्हणत. आणि माझं बड्डे राहा राहो, पण मला नाही का यांचं बड्डे आणि दोघ्या मुलांचं बड्डे म्हणतं तर मला खूप म्हणजे इंटरेस्ट नाही घेते, कारण माझी आई असताना माझा बड्डे करायची, ते एक माझं आठवण. आता तेव्हापासून मला बड्डे केलं तरी ना केल्यासारखं वाटते. आता मी यांचा बड्डे आणि दोघ्या मुलांचा करते, मला खूप छान वाटते. म्हणून मी नाही कशी वाट पाहत होती. बारा वाजले टाइमपास करत होते टी व्ही पाहत, आणि टी व्ही पाहणं झालं मग <laughs> यांना आता यांनी येऊन झोपले होते ना, येऊन मग विश केली. फायनली आम्ही म्हटल्यासारखं आमचा प्लॅन सक्सेस झालेला आहे. आणखी एकदा हॅपी बर्थडे पप्पा. <laughs> कारण माझ्या मिस्टरांना मी पप्पाच म्हणून हाक मारते, कारण तसेच बोलवते, मला तसंच आवडते, पप्पा म्हणते जास्त. तर फायनली यांचा बड्डे आता उद्या काय करते ते नक्की तुम्हाला दाखवते व्लॉगमध्ये. आणि कुठेतरी फिरायला जावं असं मी म्हणत आहे, कारण आम्ही गावाकडे गेले नाही, कारण छोटे छोटे नाले भरलेले आहे, त्यामुळे रस्ता जा लाईक सेफ नाही आणि खूप खड्डे होऊन आहे. नाहीतर तिकडे जाऊन मस्त आज म्हटलं तर उद्या मस्त बर्थडे सेलिब्रेशन करू म्हणून होतं आमचं, आहे की नाही?
हो.
चला, पप्पाला बर्थडे विश सांगितले आम्ही तिघांनी. आणि कसं वाटलं माझं व्लॉग नक्की कमे कमेंट करा आणि तसेच लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि रोजच्या रोज सबस्क्राईब करतात काही लोक आणि का बरं अनसबस्क्राईब करतात मला माहीत नाही. तुम्हाला पावशा नाही वाटलं तर प्लीज नका पहा, कारण मी माझ्या फॅमिलीसाठी आणि आमचे काही आठवणी काही क्षण याच्यात राहिले पाहिजे म्हणून मी यूट्यूबमध्ये पोस्ट टाकत राहते. कारण यूट्यूबमध्ये कुठेच नाही जात व्हिडिओज म्हणा, याच्यामध्ये फिक्स राहतात, सेव्ह राहतात, म्हणून मी यूट्यूबमध्ये टाकते. कारण माझे मुलं मोठे झाल्यानंतर आपण राहतो नाही राहत, त्यामुळे त्यांनी पाहत पाहावं पाहत राहावं नेहमीसाठी म्हणून मी अशी करत राहते. नाही आवडत असेल तर प्लीज स्किप करा. आणि please guys, bye, good night. Good night नाही आता, गुड मॉर्निंग. <laughs>